नमस्कार मित्रांनो, MH Naukri संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरती संबंधी एक महत्त्वाची न्यूज पाहणार आहोत. ही न्यूज आहे यवतमाळ जिल्ह्यासंबंधित. चला तर मित्रांनो, डिटेलमध्ये काय न्यूज आहे शिक्षक भरती संबंधी आणि त्या जिल्ह्यावर त्या भरतीचा काय परिणाम होणार आहे डिटेलमध्ये पाहूयात. शिक्षक भरतीपासून जिल्हा राहणार वंचित, यवतमाळ जिल्ह्याची बिंदू नामावली अद्ययावत नसल्याचा परिणाम. बघा डिटेलमध्ये न्यूज. शिक्षक भरतीत यवतमाळ जिल्ह्याचा तत्काळ समावेश व्हावा या मागणीचे शिक्षण संचालक मंडळाचे शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांना निवेदन सादर करण्यात आले. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला एस ई बी सी आरक्षण मंजूर झाले. त्यानंतर बिंदू नामावली तपासणीसाठी यवतमाळ जिल्ह्यासह राज्यातील सहा जिल्ह्यासाठी वेगळा शासन निर्णय लावत आहेत. या सहाही जिल्ह्यामध्ये बिंदू नामावली अद्ययावत झालेली नाही. यामुळे नुकत्याच सुरू झालेल्या पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती प्रक्रियेमधून यवतमाळ जिल्हा बाद झाला आहे. यवतमाळ जिल्ह्यात हजारो शिक्षकांची पदे रिक्त असताना व हजारो बेरोजगार शासकीय नोकरीच्या प्रतीक्षेत असताना यवतमाळ जिल्हा या प्रक्रियेतून बाद झाल्याने संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. यवतमाळसह राज्यातील चंद्रपूर, गडचिरोली, धुळे, नंदुरबार, पालघर या सहा आदिवासी बहुल जिल्ह्यांचा यात तात्काळ समावेश व्हावा व तत्काळ शासनाने वेगळा निर्णय घेऊन हे सहाही जिल्हे पवित्र पोर्टलमध्ये भरतीमध्ये समाविष्ट करण्यासाठी यवतमाळ जिल्हा खाजगी शिक्षक संचालक मंडळाचे शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांची भेट घेऊन निवेदन दिले आहे. शालेय शिक्षण राज्यमंत्र्याचे आश्वासन. पहा, राज्यमंत्री यांनी काय आश्वासन दिलेलं आहे. या परिस्थितीवर तत्काळ मार्ग काढण्यात येण्याचे वचन यावेळी शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिले. यावेळी दिले यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. बघा, पद रिक्त असतानाही बिंदू नामावली नाही. बघा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये हजारो पदं रिक्त आहेत, पण बिंदू नामावली अर्थात रोस्टर मंजूर नसल्यामुळे या जिल्ह्याचा यवतमाळ जिल्ह्याचा शिक्षक भरतीमध्ये समावेश होणार की नाही यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. जिल्ह्यात हजारो शिक्षकांची पदे रिक्त असताना बेरोजगारांना शासकीय नोकरीच्या प्रतीक्षेत राहावे लागत आहे. या परिस्थितीत जिल्ह्यासाठी रिक्त पदांची बिंदू नामावली तयारच झाली नाही, त्यामुळे भरती प्रक्रियेतून जिल्हा वंचित राहिला आहे. ही प्रक्रियाच सुरळीत करण्यासाठी पावले उचलण्याची मागणी यावेळी करण्यात येत आहे. तर बघा, शिक्षक भरती संबंधी यवतमाळ जिल्ह्यासंबंधित एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे की या जिल्ह्याचे शिक्ष शिक्षण विभागाचे जे बिंदू नामावली अर्थात रोस्टर आहे ते अद्याप अपडेट केलेले नाही. त्यामुळे पवित्र पोर्टल अंतर्गत जी काही शिक्षक भरती संबंध महाराष्ट्रामध्ये फेज टू अंतर्गत होणार आहे त्यामध्ये यवतमाळ जिल्ह्याचा समावेश होण्यावर अगदी प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. तर सर्व बेरोजगार जे की डी एड बी एड धारक शिक्षक आहेत, सर्व संघटनांनी रोस्टर कंप्लीट करून तात्काळ यवतमाळ जिल्ह्यासह सर्व सहा जिल्हे जे काही आदिवासी बहुल जिल्हे आहेत त्यांचा देखील शिक्षक भरतीमध्ये समावेश करावा आणि तरुणांना न्याय मिळवून द्यावा अशी सर्व स्तरातून मागणी होत आहे. मित्रांनो, असेच नोकरीसंबंधी अपडेट मिळवण्यासाठी एम एच नोकरी संदर्भ या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.